नमस्कार, ओम खाली. आज चैत्र पौर्णिमेचं औचित्य साधून मी आपणाला अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेली आई तुळजाभवानी या देवीबद्दल माहिती सांगणार आहे. आशा करतो सर्वांना ही माहिती नक्की आवडेल. तर सुरुवात करूया. चैत्र पौर्णिमेला आई तुळजाभवानी या देवीची यात्रा मोठ्या उत्साहात भाविक साजरे करतात. तुळजापूर हे महाराष्ट्रातील धाराशिव जिल्ह्यातले शहर आहे. येथे तुळजाभवानीचे प्रसिद्ध तुळजाभवानी मंदिर असून ते महाराष्ट्रातील देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असल्याची हिंदू भाविकांची श्रद्धा आहे. महाराष्ट्रातील हिंदू भाविकांमध्ये या देवीस विशेष महत्त्व असून नवरात्रात येथे मोठा उत्सव व भक्तांची गर्दी असते. नवरात्र महोत्सवात देशभरातून भवानी मातेचे भक्त मनोभावे देवीची ज्योत पेटवून नेतात. भवानी मातेचे हे मंदिर बालाघाट डोंगराच्या कडेपठारावर वसलेले आहे. या डोंगराचे पुराण ग्रंथातील जुने नाव यमुनागिरी असे होते. कालांतराने या स्थानी चिंचेची झाडे असल्यामुळे त्याचे नामकरण चिंचपूर झाले. नंतर तुळजाभवानीच्या लो नावाने लोक तुळजापूर म्हणू लागले. छत्रपती शिवाजी महाराज यांची कुलदेवता ही आई तुळजाभवानी आहे. संपूर्ण भारतात कुलदेवता म्हणून या देवीला मान आहे. कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात श्री रामचंद्रांसाठी, द्वापारयुगात धर्मराजासाठी व कलियुगात श्री छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वाद रूप ठरलेली ही भवानी भक्ततारिणी वरप्रसादिनी आहे. अनेक प्रदेशातून विविध जाती पंथाचे भाविक इथे येतात. एवढेच नव्हे तर मातेचे भक्त भारतातच नव्हे तर परदेशातही आहेत. हे स्थान धाराशिव जिल्ह्यातील असून धाराशिव व सोलापूर ही जवळची रेल्वे स्थानके इथे आहेत. अनेक भाविके रोज म्हटलं तरी या ठिकाणी देवीच्या दर्शनासाठी येतात. तशी तर आई तुळजाभवानीची उत्पत्तीची जी कथा आहे ती सर्वश्रुत आहे, सर्व परिचित आहे. तरीसुद्धा थोडीशी पार्श्वभूमी म्हणून मी इथे ती आपणा पुढे मांडत आहे. आई तुळजाभवानीचं आत्ता चैत्र नवरात्र संपलं. याच चैत्र नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी जगदंबा अग्निहोमातून प्रकट होऊन तिने भवानीचा अवतार धारण केला होता, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. तसंच कृतयुगात कर्दम नावाचे तपोनिष्ठ ऋषी होऊन गेले. त्यांची पत्नी अनुभूती रूपसंपन्न असून पतिव्रता होती. सुदैवाने तिला पुत्ररत्न प्राप्त झाले, परंतु त्यांचा सुखी संसार फार काळ टिकला नाही. कारण कर्दम ऋषींनी लवकरच आपली जीवनयात्रा संपविल्यामुळे अनुभूतीने सती जाण्याचा निर्णय घेतला. परंतु अल्पवयीन मुलाला मागे सोडून पतीसोबत सहगमन करू नये असे ऋषींनी शास्त्राचा आधार घेऊन सांगितले असता अनुभूतीने आपल्या पुत्राला गुरुगृही सोडून ती मेरू पर्वतानजीक असलेल्या मंदाकिनी नदीच्या परिसरात गेली आणि तिथे आश्रम बांधून तिने तपश्चर्या सुरू केली. तिची प्रार्थना सुरू असताना कुकर नावाचा दैत्य तिच्या अप्रतिम सौंदर्यावर लुब्ध झाला. त्याच्या मनात पापवासना निर्माण होऊन त्याने तिला स्पर्श केल्यामुळे तिची समाधी भंग पावली.
दैत्याने काही अनुचित प्रकार करू नये म्हणून तिने आदिशक्तीचा धावा केला. यासाठी की शक्तीने या दैत्याच्या तावडीतून आपली सुटका करावी आणि खरोखरच देवी भवानी मातेच्या रूपाने त्वरित धावून आली. तिने दैत्याशी युद्ध केले. दैत्यही महिषासुराचे रूप घेऊन आला. तेव्हा देवीने त्रिशूळाने त्याचे शिर वेगळे केले. ही भवानी देवी वेळीच अनुभूतीच्या रक्षणासाठी त्वरित धावून आल्यामुळे तिला त्वरिता असे नाव पडले. कालांतराने त्वरिताचे तुरजा व त्यापुढे तुळजा झाले. अशा पद्धतीने आई भवानीची उत्पत्ती कशी झाली ते आपण पाहिलं. आता तुळजापूरच्या भवानीचे जे मंदिर आहे ते मंदिर कसे आहे याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. भवानी मातेच्या मंदिरात जाण्यासाठी काही पायऱ्या उतरल्यानंतर महाद्वार लागते. त्यावरील काही शिल्प हेमाडपंथी असून तिथे नारद मुनींचे दर्शन घडते. पुढे गेल्यावर कल्लोळ तीर्थ लागते. देवी इथे आल्यानंतर जेव्हा या तीर्थाची निर्मिती केली तेव्हा पृथ्वीवरील सर्व उदक तीर्थे या तीर्थास धावून आल्यामुळे त्यांचा एकच कल्लोळ झाला. यास्तव या तीर्थास कल्लोळ तीर्थ असे म्हणतात. या तीर्थापासून समोरच गोमुख तीर्थ लागते. त्यातून अहोरात्र पाण्याचा प्रवाह वाहतो. त्याचप्रमाणे श्री दत्ताचे हस्तप्रक्षालनाचे ठिकाण आहे. पुढे गेल्यावर अमृतकुंड लागते. त्याच्या अलीकडे श्री गणेश मंदिर आहे. येथे सिद्धिविनायक आहे. नंतर निंबाळकर दरवाजा लागतो. दरवाजा ओलांडून आत गेले असता मातेचा कळस आपल्याला दृष्टीस पडतो. हा कळस पंचधातूंपासून बनविला आहे. मंदिराच्या दर्शनी बाजूस होमकुंड असून त्यावर शिखर बसवले आहे. मंदिराचा सभामंडप सोळा खांबी असून पश्चिम दिशेला मातेचा गाभारा आहे. इतिहास व पुरातत्वदृष्ट्या हे मंदिर राष्ट्रकूट अथवा यादवकालीन मानले जाते. होमाच्या डाव्या बाजूला दर्शन मंडप उभारण्यात आले आहे. हे पाच मजली इमारत असून धर्मदर्शन व मुखदर्शन असे भाग केले आहेत. आता जाणून घेऊया तुळजापूरच्या अंबाबाईची मूर्ती कशी आहे त्याबद्दल. गाभाऱ्याच्या मधोमध चांदीच्या सिंहासनावर आरूढ झालेली भवानी मातेची मूर्ती गंडकी पाषाणाची असून तिने विविध शस्त्रे धारण केलेली आहेत. देवीने एका हातात महिषासुराची शेंडी धरलेली आहे, तर दुसऱ्या हाताने त्याच्या छातीमध्ये त्रिशूळ खुपसला आहे. तिच्या उजव्या पायाखाली महिषासूर व डाव्या बाजूला सिंह आणि पुराण सांगणारी मार्कंडेय ऋषीची मूर्ती दिसते. देवीच्या उजव्या खांद्याजवळ चंद्र व डाव्या खांद्याजवळ सूर्य कोरलेला आहे. देवीला कोणीही स्पर्श करू शकत नाही. देवीची पूर्वी तीन वेळा पूजा केली जात असे. आता मात्र सकाळ संध्याकाळ अशी दोन वेळेस पूजा केली जाते. गाभाऱ्याच्या उत्तरेस शयनगृह असून त्यात मातेसाठी एक चांदीचा पलंग ठेवला आहे. तसेच दक्षिण दिशेला देवीचे न्हाणीघर आहे.
तुळजापूरमधील अंबाबाईच्या मंदिरामध्ये दसरा महोत्सव जेव्हा असतो त्यावेळेस देवीची आकर्षक अलंकार पूजा मांडण्यात येते. भारतात एकमात्र मूर्ती जी स्थलांतरित केली जाते ती तुळजाभवानीची आहे. देवी वर्षातून तीन वेळा निद्रा घेते. दोन वेळा चांदीच्या पलंगावरती व एक वेळा नगरवरून लाकडी पलंग येतो त्यावरती देवीची निद्रा घेतली जाते. सभामंडप ओलांडून गेल्यावर पूर्वेला भवानी शंकराची वरद मूर्ती, शंकराची स्वयंभू पिंड, पाठीमागे नंदी, नंदीवर भवानी शंकराचा मुखवटा व त्यावर पंचनागाचा उभारलेला फणा आणि सतत तेवत असणारा नंदादीप आपल्याला पाहायला मिळतो. मंदिराच्या परिसरात श्री नरसिंह, खंडोबा, चिंतामणी या देवतांच्या मूर्ती आपल्याला बघायला मिळतात. तुळजापूरमधील तुळजाभवानीच्या मंदिराखेरीज आपल्याला इतरही काही ठिकाणे जी आहेत ती बघण्यासारखी आहेत. त्यातील पहिलं म्हणजे घाटशीळ. डोंगराच्या उतरणीवरती किल्लेवजा मजबूत सुंदर असे देवस्थान आहे. आत देवीच्या पादुका आहेत. घाटशिळावर उभारून देवीने श्रीरामाला सीतेचे रूप घेऊन श्रीलंकेचा मार्ग दाखविला. यासोबतच काळभैरवनाथ मंदिर, आदिमाया व आदिशक्ती यांचे मंदिर, पापनाश तीर्थ, रामवरदायिनी, भारतीबुवाचा मठ, नारायणगिरीचा मठ, मंकावती तीर्थ ह्या सर्व गोष्टी इथे पाहण्यासारख्या आहेत. जगदंबेची यात्रा ही चैत्र पौर्णिमेला असते. या दिवशी भव्य दिव्य असा छबिना आई अंबाबाईचा काढला जातो. हा छबिना बघण्यासाठी भाविक भक्त लाखोंनी गर्दी करतात. तसेच जगदंबेचे जे सेवक आहेत, आराधी, गोंधळी असे सर्व प्रकारचे नानाविध प्रकारचे अठरा पगड जातीचे जगदंबेचे भाविक भक्त येथे येऊन आपल्या डोळ्याचे पारणे फेडून घेतात. नयनरम्य असा जगदंबेचा हा सोहळा चैत्र पौर्णिमेचा वर्षभर आपल्या डोळ्यांमध्ये साठवून ठेवतात आणि आईसाहेबांचे दर्शन मन भरून इथे येऊन घेतात. असा हा सोहळा जगदंबेचा बघण्यासाठी तुम्ही सुद्धा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी तुळजापूर येथे येऊन नक्की आजमावून बघा. जगदंबेचं सत्व काय आहे, जगदंबेचं काय सत्पन आहे ते सर्व तुम्हाला कळून जाईल. तसेच वर्षातून एकदा आईसाहेबांचे दर्शन घेण्यासाठी चैत्र पौर्णिमेचा योग साधून तुम्ही नक्की तुळजापूरला येऊन आई अंबाबाईचं दर्शन एकदा घ्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम काली. आई राजा उधे उधे.